नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. सध्या महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुका येऊ घातलेल्या आहेत आणि राजकारण अगदी हाय लेवलला पोचलेलं आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. इतकं हाय लेवलला पोचलेलं आहे म्हणजे शिव्या देण्याच्या बाबतीमध्ये, टीका करण्याच्या बाबतीमध्ये आणि पातळी मात्र नीच अगदी खालच्या पद्धतीची झालेली आहे. म्हणजे अगदी आपण सोशल मीडियावरती सुद्धा जाहीररित्या लोक काहीही म्हणत आहेत, टीकाकार जणू काही अगदी काही म्हणजे एकमेकांचे कडक शत्रू असल्यासारखं. आणि परिस्थिती अशी झालेली आहे, इकडच्या गटातला कुठला आणि दुसऱ्या गटातला कुठला हे मतदारांना सुद्धा कळायला मार्ग नाही. आणि इतकी नीच पातळी या ठिकाणी सध्या आलेली आहे. आणि त्याचं कारण सुद्धा सध्याचं जे ग्रहमान आहे ते कोणतं ग्रहमान आहे हे सुद्धा आपण बघायचं आहे. आणि सध्या टीव्ही सुद्धा जर आपण चालू केला तर आपल्याला वाटतं की आपण काही प्राणी संग्रहालयामध्ये आलोय की काय, किंवा भाजी मंडईमध्ये आलोय की काय. कारण आपल्याला अनेक पूर्वीपासून काही टरबूज, चंपा, त्यानंतर महिलांचा अपमान आपल्याला सारखा टीव्हीवरती बघायला मिळतो, ऐकायला मिळतो नेते मंडळींच्याकडून, ते उठवलं जातं. त्यानंतर काय कोंबडी काय, पेंग्विन काय, आता तर काय झुरळ काय आलाय, आता तर काय ढेकूण आलाय, म्हणजे अशा अनेक गोष्टी आपल्याला टीव्ही चालू केली की ब्रेकिंग न्यूजच्या नावाखाली बघायला मिळतात, कोण काय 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 म्हणतं. ह्याच्या पुढं सुद्धा जाऊन आणखीन परिस्थिती भयानक होणार आहे का, हे आपण या ठिकाणी जरासं ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून बघायचं आहे. प्रत्येक ग्रह हा आपल्या सूर्याभोवती फिरत असतो, तशा पद्धतीने त्याला गोचर असं म्हटलं जातं. तर गोचरीनं सध्या मंगळ ग्रह हा सव्वीस आठ दोन हजार चोवीस पासून हा मिथुन राशीमध्ये आहे. मिथुन राशी मंगळाची शत्रू रास आहे, म्हणजे बुधाची रास ही मिथुन आहे आणि बुध आणि मंगळ एकमेकांशी पटत नाहीये त्यावेळेपासून आहे. परंतु एकवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस नंतर हा मंगळ जाणार आहे कर्क राशीमध्ये आणि ज्योतिषशास्त्रानुसार कर्क रास ही मंगळाची नीच रास आहे आणि मंगळासारखा शासक ग्रह, सेनापती ग्रह जर नीच राशीमध्ये जर येत असेल तर राजकारणाची काय परिस्थिती होईल हा तुम्ही अंदाजच बांधू शकता.
कारण ह्याच्याबरोबर नेत्या मंडळी नेते मंडळींना सुद्धा समजत नाही की आपण कोणते निर्णय घ्यावेत आणि जे मतदान आहेत, व्होटर्स आहेत, त्यांना सुद्धा गोंधळाची परिस्थिती या ठिकाणी निर्माण होती. आपण नक्की कोणाला द्यायचं आहे. आतापर्यंत ज्यांना विरोध केला त्यांना मत द्यायची पाळी आहे आणि ज्यांना मैत्री केली, ज्यांच्याबरोबर मैत्री होती त्यांच्या विरोधात जायची पाळी सध्या मतदारांवरती आलेली आहे. त्यामुळे सध्या हा जो कर्क राशीमध्ये मंगळ येणार आहे यातून आणखीन तो पुढे जाऊन वक्री सुद्धा होणार आहे आणि पुन्हा मकर आपल्या मिथुन राशीमध्ये येणार आहे. त्यामुळं हा जो कार्यकाळ आहे एकवीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत हा मंगळ कर्क राशीमध्ये राहणार आहे. त्यामुळे मंगळासारखा असा हा स्फोटक ग्रह राजकारणामध्ये भविष्यामध्ये आणि चालू दिवसामध्ये भरपूर महाभूकंप घडवणार आहे, यात काही शंका नाही. एकच असा हा मंगळ ग्रह इतका बदल करू शकतो की सध्याच्या या सरकारच्या राजकारणामध्ये, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अनेक भूकंप येऊ शकतात, ज्यांनी विचार सुद्धा केलेले नाही अशा पद्धतीचे येऊ शकतात. आणखीन प्राणी संग्रहालय सुद्धा आणखीन वेगवेगळ्या पद्धतीनं नवीन नवीन नावं येऊ शकतात. आणि ही टीका करण्याची जी ही नीच पातळी झालेली आहे ही फार कठीण आहे. दुसऱ्याच्या व्यंगावरती बोलणं हे फार चुकीचंच आहे, याबद्दल काही शंका नाही. काम करून लोकांनी मतं मागितली पाहिजेत, पण या ठिकाणी एकमेकांवरती टीका करण्यामधूनच एकमेकांची मतं मागण्याची आणि पाडापाडी करण्याचं हे महत्वाचं एक राजकारण सध्या नवीन फॅड आलेलं आहे, ते चालू झालेलं आहे. बघूया काय होतंय. महाभूकंप मात्र नक्कीच होणार आहेत. ब्रेकिंग न्यूज मात्र भरपूर भविष्यामध्ये येणार आहेत या एक दोन महिन्यामध्ये. बघूया कोणकोणत्या ब्रेकिंग न्यूज होतात आणि आपल्याला हा मंगळ ग्रह कर्क राशीतला काय आपल्याला फळं देतोय. तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल काही शंका, काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर हा आपला व्हॉट्सअप नंबर आहे. मेसेज पाठवायचा आहे. जन्मावेळ, जन्मतारीख तुम्ही आम्हाला पाठवल्यानंतर आम्ही तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं, तुमची कुंडली तयार करून आम्ही तुम्हाला नक्कीच देऊ. आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला सुद्धा नक्कीच विसरू नका. नमस्कार.